नुकतीच जी NEET परीक्षा पार पडली भारतामध्ये, आपण बघितलं की ठिकठिकाणी घोटाळे समोर येत आहेत आणि प्रामुख्याने हे सगळे घोटाळे भाजप प्रणित जे सरकार आहे, बिहार असेल, हरियाणा असेल, गुजरात असेल, या ठिकाणावरून हे सगळे ओरिजिनेट होत आहेत. आपण जर बघितलं तर सरकारी नोकरी जे आहे त्याचे पण पेपर फुटत होते आणि आता अशा परीक्षांचे जिथं डॉक्टर तयार होणार या भारतामधले, त्या परीक्षामध्ये सुद्धा हे पेपर फुटीच्या माध्यमातून, भ्रष्टाचाराच्या माध्यमातून नको त्या मुलांना त्या ठिकाणी डॉक्टर होणार आणि मग सर्वसामान्यांचे मुलं, गोरगरिबांचे मुलं, जो मेहनत करतो असे मुलं, त्यांचा परीक्षामध्ये या ठिकाणी कुठेही नंबर लागणार नाही. आणि जे सरकारी नोकरीमध्ये केलं ह्या भाजप सरकारने, तेच आता सगळ्या स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून असेल, NEETच्या माध्यमातून असेल, इतर सर्व कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या मार्फत असेल, तरी ते भ्रष्टाचार, पेपर फुटी, वशिल्याने लोक हायर करणं, हे सगळे प्रकार या भाजप प्रणित सरकारने, केंद्र सरकारचा सुद्धा यामध्ये पाठिंबा आहे. सुप्रीम कोर्टाने सुद्धा यांना झापलं नाटला की जर याच्यामध्ये zero point zero zero one percent जरी काही गपला असेल तरी सुद्धा त्याची चौकशी करून सगळे एकदम तुम्ही सुधारलं पाहिजे. परंतु शिक्षण मंत्री म्हणतात की यामध्ये कुठलाही घोटाळा नाही, भाजप सरकारची नियतच खराब आहे, त्यांना हे घडवायचं आहे आणि म्हणून त्यावर पांघरून हे घालत आहेत. आम आदमी पार्टी याविरुद्ध संपूर्ण देशभर आवाज उठवत आहे आणि विध्यार्थ्यांना न्याय देण्याचं, सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याची भूमिका आम आदमी पार्टी या आंदोलनाच्या माध्यमातून पार पाडत आहे.